चारशे ही संख्या रोमन संख्या चिन्हात कशी लिहिणार? बघा, आता चारशे म्हणजे शंभर, दोनशे, तीनशे. मग आपण पहिला विचार करू शकतो शंभर वाले लिहायचे. शंभर वाले लिहायचे म्हटलं तर सी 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 असे किती वेळा लिहावं लागेल? चार वेळा. पण आपण किती वेळा लिहू शकतो? तीनच वेळा लिहू शकतो ना. कोणतंही चिन्ह आपण तीनच वेळा लिहू शकतो हे लक्षात ठेवा. मग कोणतंही चिन्ह जर तीनच वेळा लिहू शकतो तर याच्या पुढचं चिन्ह वापरावं लागेल. सी शंभर आहे, शंभर नंतर पाचशेचं चिन्ह वापरावं लागेल कार्तिकेय. मग पाचशेचं चिन्ह काय आहे? पाचशेचं चिन्ह काय आहे? डी. पाचशेचं चिन्ह डी आहे आणि हे आहे चारशे, म्हणजे पाचशे मधून शंभर कमी करावे लागतील. आणि कमी जर शंभर करायचे असतील तर काय लिहिणार आपण? पाठीमागे लिहिणार ना. जर मी सी या बाजूला लिहिलं तर काय होईल? शंभर वाढेल, ते होतील सहाशे, हे पाचशे सहाशे. पण जर मी सी या बाजूला लिहिलं तर शंभर कमी होतील, म्हणजे चारशे लिहायचे सी डी. समजलं?